नमस्कार आरबी लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे दिनांक चौदा आठ दोन हजार पाचोरा वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले देशभक्तीच्या घोषणा तिरंग्यांची फडवणूक आणि उत्साहात ही रॅली शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली यावेळी भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते युवा वर्ग तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते रॅली दरम्यान देशभक्तीपर गाणी व कोशांनी परिसर दुमदुमून गेला होता सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पाचोरामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते कारण ऑपरेशन सिंदूर आपल्या भारतामध्ये राबवण्यात आलं आणि ती यशस्वी देखील झाली हे ऑपरेशन सिंदूर केवळ एक लढाई नव्हती युद्ध नव्हतं तर ते दुःमांवर पाय देऊन आपल्या तिरंगाला अभिमानाने फडकवण्याचे एक शौर्य गाथवते आणि यात सिंदूर ऑपरेशन सिंदूरमध्ये अनेक सैनिकांनी आपल्या प्राण्यांची आहुती देऊन ही कामगिरी यशस्वी केली आणि आपणच त्यांची वारसदार आहोत म्हणूनच त्यांच्या विचारांच्या विचारांवर पाऊल ठेवून आपणही आज या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून एक संकल्प करूया की मी जाती पातीच्या भिंती कधीच उभ्या करू देणार नाही आणि करणार देखील नाही माझी फक्त एकच ओळख आहे मी एक, एक भारतीय आहे फक्त भारतीय आहे ही भारत माझी माता आहे आणि हा तिरंगा माझा प्राण आहे धन्यवाद